शेवगा मिळत नाही.
मावशीने तुम्हाला कधी माडगं वगैरे तसलं करून दिलं का?
ए माडगं लय माडगं शिळे तुकडं लय खाल्लंय आणि आता सुद्धा करते.
खाल्लं? होय.
मटकी पहिले होय.
जुनं जुनं तुम्हाला माहित आहे का माड का त्या ह्याच्यात कशात गाडग्यात गाडग्यात करत होती ते कर केलं का तुम्ही?
हा हा. हुलगं, मटकी, माडगं.
खाल्लं?
हां.
केलंय?
होय.
येत होतं तुम्हाला?
मग
बर बरं बरं.
दुकानात शेंगाला खरेदीला काशीगावला शेंगा येतात.
हुलगं माडगं करत होती, त्यात भात घालायचं, त्यात माडगं करून खायचं प्यायचं.
हां.
पडसं जीवाला आलं का माडगं पेलं का जीवाचं गेलं.
बरं बरं बरं.
इंजेक्शन नाही.
हां.
दवाखान्यात जायची भानगड नाही.
दवाखाना कसलाच नाही, डिलिव्हरीला सुद्धा नाही आणि कशालाच नाही, दवाखानाच आम्हाला माहीत नाही.
बर.
हां.
बरं, आ पहिलं जे तुमचं खाणं होतं ती ती चांगलं ती चांगलं वाटतंय का आत्ताचं खाणं चांगलं वाटतंय?
त्यात नाही नाही, पहिलं चांगलं, आता कशाचं औषध मारलेलं.
औषध मारल्यात सगळ्या भाजी भाजीपाल्यावर बी औषध आणि
हां, नाही नाही, आता चांगलं नाही. समद्यावरच औषध आहे. पहिलं देशी खाल्लेलं आहे आम्ही.
देशी.
हां.
हां.
आताच औषध मारलेलं, कशाचं औषध मारलेलं खाऊ वाटते का ते? इटतंय लगे कालवण आणि फिलवण. हां.
बरोबर बरोबर.
पहिल्या दिवशी आम्ही लय खाल्लेलं आहे.
हम्म.
हां, पात्राची भाजी, चिगळाची भाजी, तांदूळची भाजी खाल्लेला आहे आम्ही.